श्री राम, श्री राम.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतोय आणि मी तुम्हा सर्वांचं रामकथेवर बोलू काही या कार्यक्रमाच्या 25व्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, या आणि पुढच्या भागामध्ये आपण रामकथेचं महत्त्व पाहणार आहोत. आतापर्यंत आपण या कार्यक्रमामध्ये श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान, भरत, रावण, बिभीषण, उर्मिला आदी वेगवेगळी चरित्र पाहिली. मंडळी, मला असं वाटतं की रामकथा म्हणजे महर्षी वाल्मिकींनी गुंफलेला एक सुंदर फुलांचा हार. रामायणातली ही सगळी पात्र म्हणजे त्यातली सुंदर फुलं आणि त्या फुलांना एकत्र बांधून ठेवणारं सूत्र म्हणजे श्रीराम. या आजच्या कार्यक्रमामध्ये आपण रामकथा का वाचायची याचा विचार करणार आहोत. आपल्या या भारत देशात अनेक मौल्यवान धार्मिक आणि आध्यात्मिक ग्रंथ आहेत, परंतु समर्थ रामदासांना या रामकथेचीच मोहिनी अधिक पडली. असं का? तर सर्व कथांमध्ये रामकथा त्यांना अधिक गोड वाटते, म्हणून ते म्हणतात, समस्तांमध्ये कथा गोड या राघवाची, आणि ही रामकथा ब्रह्मांड भेदून पलीकडे न्यावी असं समर्थ म्हणतात. या रामकथेचा गोडवा ती कितीही ऐकली तरी कमी होत नाही. हजारो वर्षापासून आपल्या देशातले लोक, विविध प्रांतातले लोक रामकथा ऐकत आले आहेत, सांगत आले आहेत, गात आले आहेत. काही दिवसांपूर्वी रामायण हे दूरदर्शनवरचं धारावाहिक अनेक वर्षांनी पुन्हा लागलं होतं आणि अजूनही काही चॅनल्सवरती ते सुरू आहे, पण लोकांनी ते पुन्हा आवडीनं पाहिलं आणि पाहत आहेत.
रामायण मालिकेच्या संदर्भामध्ये एक किस्सा आपल्याला सांगावासा वाटतो. रामायण मालिका जेव्हा पहिल्यांदा सुरू झाली तेव्हा वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. एकदा काही कामानिमित्त काही कार्यकर्ते दादांकडं आले. ते म्हणाले, दादा, आपल्याला तुमच्या उपस्थितीत एक कार्यक्रम घ्यायचा आहे, कृपया नाही म्हणू नका. लोकांच्या आग्रहास्तव वसंतदादांनी त्या कार्यक्रमाला जायचं मान्य केलं. पण जाता जाता त्यांनी त्या कार्यकर्त्यांना विचारलं की अरे, कार्यक्रमाची तारीख तुम्ही सांगितलीत, पण त्या दिवशी वार कोणता आहे? कार्यकर्ते म्हणाले, रविवार आहे दादा. दादा म्हणाले, मग नाही जमणार, त्या दिवशी रामायण मालिका असते आणि रामायण मालिका मी कधीही चुकवत नाही. अशी रामायण सिरियल किंवा धारावाहिक त्याची मोहिनी सर्वसामान्य माणसांपासून ते अगदी उच्चपदस्थ अशा व्यक्तींनासुद्धा पडलेली होती. आणि गीत रामायण हे तर आपल्या मराठी जनतेच्या गळ्यातलं ताईत झालं होतं, अजूनही आहे. 1955मध्ये सिद्धहस्त कवी ग. दी. माडगुळकर यांनी लिहिलेल्या या अवीट गोडीच्या गीत रामायणाला आता 66-67 वर्ष पूर्ण झाली असतील, पण त्याची गोडी अजूनही कायम आहे. गीत रामायणातल्या गीतांना सुभाषिताचं मोल प्राप्त झालं. आधुनिक वाल्मिकी म्हणजेच ग. दी. माडगुळकर उर्फ अण्णांनी लिहिलेल्या या शब्दांचं अक्षरशः सोनं आपल्या गायकीनं सुधीर फडके यांनी केलं आणि गीत रामायण मराठी जनतेच्या मुखात रुळलं. रामायण धारावाहिक आणि गीत रामायण हे भारताच्या सीमा ओलांडून देशविदेशात पोहोचलं. या माध्यमातून खऱ्या अर्थानं रामकथा ब्रह्मांड भेदून पल्याड पोहोचली आणि समर्थ रामदासांचे शब्द खरे ठरले. मंडळी, श्रीराम आणि भारतीय संस्कृती या दोन गोष्टी इतक्या एकरूप झाल्या आहेत की जणू दुधात साखर, त्या वेगळ्या करता येणारच नाहीत. सकाळच्या रामप्रहरापासून आपल्या दिवसाची सुरुवात होते. आपलं वैयक्तिक, सामाजिक, कौटुंबिक आणि राष्ट्रीय जीवन उजळून टाकण्याची क्षमता रामायणामध्ये आहे.
जीवनाच्या वेगवेगळ्या स्तरांवर जीवन जगण्यासाठी आवश्यक असणारे आदर्श रामायण आपल्यापुढं उभं करतं. जीवनात विविध कर्तव्य पार पाडत असताना त्या प्रसंगांना कसं सामोरं जावं, निर्णय कसे घ्यावेत याचा आदर्श रामायण आपल्यापुढं ठेवतं. प्रभू श्रीरामांचं जीवन म्हणजे आदर्श पिता, आदर्श पती, आदर्श बंधू, आदर्श मित्र आणि आदर्श राजा कसा असावा याचा आरसा आहे. महर्षी वसिष्ठांनी म्हटलं आहे, रामो विग्रहवान धर्महा. मानवी जीवनातल्या सगळ्या उत्तुंग गुणांचं साक्षात साकार दर्शन म्हणजे प्रभू रामचंद्र. म्हणून संतांनी प्रतिपादन केल्याप्रमाणे कृष्णचरित्र हे उच्चारणीय आहे. तुकाराम महाराज म्हणतात, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. तर रामचरित्र हे आचरणीय आहे. राम आणि रावण या दोन विरुद्ध टोकाच्या व्यक्तिमत्वांभोवती गुंफलेली कथा म्हणजे रामायण असून तो एक शाश्वत आरसा आहे. रामकथेतील राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, सीता, हनुमंत, बिभीषण यासारख्या व्यक्तिमत्वांच्या माध्यमातून चिरंतन जीवनमूल्यांचं दर्शन आपल्याला या रामकथारूपी आरशामध्ये घडतं. रामायण कथेचं निरूपण करणारे थोर प्रवचनकार मुरारी बापू एकदा रामायणाबद्दल बोलताना म्हणाले, रामायण हा केवळ एक सांप्रदायिक ग्रंथ नसून ते एक विद्यापीठ आहे. गीता हे योगशास्त्र आहे, भागवत वियोगशास्त्र आहे, तर रामायण हे प्रयोगशास्त्र आहे. रामचरित्रातून प्रेरणा घेऊन आपल्या आयुष्यातल्या सुखदुःखाच्या प्रसंगी मनुष्यानं जीवनमूल्यांचं दर्शन घडवावं, त्यासाठी श्रीरामांना आदर्श मानून त्यांच्याप्रती आपल्या मनामध्ये अनन्य भाव निर्माण करावा, अशी संत साहित्याची आपल्याला शिकवण आहे. प्रसिद्ध संस्कृत कवी कालिदासाच्या रघुवंश या काव्यात श्रीरामांचे पूर्वज किती तपस्वी आणि कर्मयोगी होते याचं सुंदर वर्णन आलं आहे. श्रीरामांचं कुळ आजन्म शुद्ध आहे. आपल्यासारख्या सामान्य जनांची शुद्धता ही स्थलकाल सापेक्ष असते. श्रीरामांच्या कुळातील लोक निरंतर कर्मयोगी आहेत. स्वर्गातून गंगामातेला पृथ्वीवर आणण्याकरता या वंशाच्या 3 पिढ्या झटल्या आहेत.
जितके महान कार्य आपल्याला करायचं असेल तितकी खोल पायाभरणी जाणीवपूर्वक करायला हवी आणि माणसानं अखंड उद्योगी असलं पाहिजे, ही शिकवण रामायण आपल्याला देतं. रामराज्य हे उगीच आदर्श ठरलेलं नाही, त्याच्या मागं ही तपश्चर्या आहे. सर्वोच्च आदर्श असलेले श्रीरामांचं जीवन आताच्या काळातल्या फुटपट्ट्या लावून आपल्याला मोजता येणार नाही. त्यासाठी बुद्धी शुद्ध हवी. निदान बुद्धीनं, प्रतिभेनं आपल्याला त्या काळात जाऊन त्या परिस्थितीची दिव्यता, दाहकता लक्षात घ्यावी लागेल. सर्व प्रकारचं ऐश्वर असतानासुद्धा श्रीराम उपभोगशून्य जीवन जगतात, हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विशेष आहे. मंडळी, रामकथेचं महत्त्व अपरंपार आहे. हेच महत्त्व आणखी पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया या कार्यक्रमामध्ये याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं, तुमचा आवाज. नमस्कार.
विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी. प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी. गुलाल उधळून नगर रंगले, गुलाल उधळून नगर रंगले, भक्तगणांचे थवे नाचले.
राम भक्तीचा गंध दरवळे, राम भक्तीचा गंध दरवळे, गुढ्या तोरणे घरोघरी ग घरोघरी. प्रभू आले मंदिरी, आले प्रभू आले मंदिरी. आला राजा अयोध्येचा, अयोध्येचा, सदा शिंपला प्राजक्ताचा. सनई गाते मंजूळ गाणी, आरती ओवाळती नारी. प्रभू आले मंदिरी, आले प्रभू आले मंदिरी. आ श्रीरामाचा गजर होऊनी, गजर होऊनी, पावन त्रिभुवन झुकते चरणी. भक्त रंगले गुणी गायनी, भक्त रंगले गुणी गायनी, भक्तियुगाची ललकारी ग ललकारी. प्रभू आले मंदिरी, आले प्रभू आले मंदिरी. विजय पताका श्रीरामाची, विजय पताका श्रीरामाची, श्रीरामाची. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी. प्रभू आले मंदिरी, आले प्रभू आले मंदिरी, आले प्रभू आले मंदिरी.